हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज मी पाणीपुरी आज आम्ही करणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते मी पाणीपुरीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते. हे बघा, म्हणजे सगळं एक एक दाखवते. ह्या पुऱ्या तयार करून ठेवल्या आहेत मी दोन डिशमध्ये. ह्याच्यात एक एका ह्याच्यात पाणीपुरी कर म्हणजे करणार आहे आणि एक हे एस पी डी पीसाठी तयार केलं आहे. त्याच्यावर एस पी डी पीला थोडंसं घालायला लाल मिरची पावडर, कारण वरून थोडीशी टाकली ना छान लागते दह्यावर. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, काळं मीठमध्ये असं, त्यामुळे ते जरा चव लागते. आणि थोडासा चाट मसाला. नंतर हे आमच्याकडे म्हणजे बरेच वेळा पाणीपुरीमध्ये ना कोणी कोणी बटाटे टाकतात, म्हणजे उकडलेले बटाटे घालतात पाणीपुरी खाताना, किंवा कोणी हिरवे मूग उकडून ते घेतात. पण आमच्याकडे हे रगडा आवडतो. तुमच्याकडे काय आवडतं ते मला सांगा, म्हणजे तुम्ही काय टाकता ते. तर आमचं तसा मी हा रगडा शिजवून घेतलेला आहे. ते पांढरे वाटाणे असतात ते मी आज सकाळी भिजवले होते आणि संध्याकाळी मी त्याला कुकरमध्ये तीन चार शिट्या घेतल्या आणि उकळ म्हणजे उकडायला टाकताना मी त्याच्यामध्ये थोडंसं मिरची पावडर टाकली, धणेजिऱ्याची पावडर टाकली, मीठ टाकलं आणि मग मी चांगल्या शिट्ट्या घेऊन असा मऊ शिजवून घ्यायचा. म्हणजे मग जरा शिजला ना की तो छान लागतो. आणि तसंच हे चिंचगुळाची चटणी केली आहे. आता ह्याच्यामध्ये चिंच आहे, चिंच भिजवून ठेवलेली दोन तास मी, आणि गुळ नंतर चिंच भिजवतानाच त्याच्यामध्ये चिंच स्वच्छ आधी धुवायची, कारण ती आपण बाहेरनं आणल्यावर त्याच्यामध्ये खूप घाण असते. चिंचोके वगैरे असतील तर नंतर काढून टाकायचं भिजवल्यावर. आणि चिंच भिजवून ठेवली, त्याच्याबरोबर भिजवतानाच मी गूळ घातलेला, कारण नंतर मग गूळ घातला का त्याचे खडे खडे राहतात, त्यामुळे दोन्ही एकदम भिजलं ना की छान लागतं. आणि त्याच्यात चार पाच मी खजुराच्या बिया काढून खजूर टाकले होते. अशी मी जरा जास्त करून ठेवते, म्हणजे अधूनमधून काही आपण केलं, बटाटेवडा केला, काही ढोकळा केला की त्याच्याबरोबर आपल्याला खायला ती चटणी राहते. आणि अशी चटणी करून म्हणजे मग नंतर मी ती भिजवून ठेवली, भिजल भिज चांगली भिजल्यानंतर मी ते मिक्सरमधनं काढलं, ती गाळणीने गाळून घेतली आणि नंतर मग मी त्याच्यामध्ये ती गरम म्हणजे गॅसवर ठेवून त्याला कड घेतला, चांगला कड घेतला आणि त्याच्यामध्ये थोडीशी जिऱ्याची पावडर टाकली. कोणी कोणी मिरची पावडर पण टाकतात, पण मी नाही टाकली आहे, जिऱ्याची पावडर टाकली आणि चांगला कड घेऊन ती गार करून बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवली ना की चांगली जवळजवळ महिनाभर तुमची ती चटणी टिकते. म्हणजे तुम्हाला अगदी पराठा जरी तुम्ही केलात, बटाट्याचा वगैरे आपण पराठा करतो किंवा ह्याचे पराठे करतो, फ्लॉवरचे पराठे करतो, कोबीचे पराठे करतो, त्या पराठ्याबरोबर ही चटणी खूप छान लागते. म्हणजे सॉस घेण्यापेक्षा ही चटणी खूप छान लागते. तशी मी ही चिंचेची चटणी केली आहे, हे बघा. आणि हे दही आहे, हे घरीच लावलं आहे मी दही. तर दही लावून त्याला मी थोडंसं घुसळून असं त्याच्यामध्ये थोडं काळं मीठ टाकले आणि थोडीशी साखर टाकली आहे, कारण थोडंसं गोडसर छान लागतं दही, आंबट नाही चांगलं लागत. नंतर आमच्याकडे एस पी डी पीमध्ये किंवा पाणीपुरीमध्ये पण जरा आमच्याकडे कांदा कोथिंबीर कापून घेतलेलं आवडतं किंवा टोमॅटोसुद्धा टाकते मी कधी कधी. आज टोमॅटो टाकला नाही आहे, पण कांदा कोथिंबीर आणि टोमॅटो असा आम्ही एस पी डी पीला पण घालतो. आणि पाणीपु म्हणजे माझ्या मिस्टरांना वगैरे पाणी, मुलाला मिस्टरांना पाणीपुरीमध्ये पण हे आवडतं, म्हणजे थोडंसं टाकलं की. तसंच मी पुदिन्याची चटणी केली आहे ही. मग पुदिन्याची पटणी चटणी मी जास्त करून ठेवली आहे, कारण ती पाणीपुरीच्या पाण्यामध्ये घातली आहे आणि जास्त करून ठेवली आहे, कारण जेव्हा एस पी डी पी बनवणार तेव्हा त्याच्यावर थोडी थोडी चटणी टाकली ना की छान लागते. आणि ही चटणी करून जर फ्रीजमध्ये ठेवली ना का तुम्ही भेळ वगैरे जेव्हा करता त्या भेळीलासुद्धा ही चटणी घातली की छान लागते. ह्याच्यात जास्त काही घातलं नाही आहे, मी पुदिना घातला आहे आणि आता आमच्याकडे कमी तिखट खातो म्हणून आम्ही एकच मिरची घातली आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी, म्हणजे चव चांगली लागते. आणि अगदी किंचितसा आल्याचा तुकडा टाकला आहे आणि मीठ टाकलं आहे. एरवी मी पुदिन्याची चटणी करते, म्हणजे जेव्हा आपण कशाबरोबर खायची असते, म्हणजे डोशाबरोबर किंवा कशाबरोबर चटणी खायची असते किंवा आपण समोशाबरोबर खातो, वड्याबरोबर खातो, त्यावेळेला मी काय करते, फक्त पुदिना आणि तिखटपणाला अजिबात मिरची टाकत नाही. पुदिना, थोडा कांदा, मीठ, साखर आणि लिंबू, एवढंच पाच वस्तू आहेत, ह्या एवढ्या घालायच्या आणि ती चटणी करून ठेवायची. मग तुम्हाला काही केलं तरी ती चटणी तुम्हाला खाता येते. पण ह्याच्यात मी कांदा घातलेला नाही आहे, आज एक मिरची घातली आहे. तसंच हे बटाटे उकडून घेतले आहेत आणि बटाट्यामध्ये मी बटाट्याला स्मॅश करून असं त्याच्यामध्ये ना मी काळं मीठ टाकलं आहे. काळं मीठ टाकलं ना की चांगली चव लागते. काळं मीठ आणि थोडीशी जिऱ्याची पावडर टाकली ना की त्या बटाट्याला चव चांगली लागते. तर असा मी बटाटा तयार करून घेतला आहे. तसंच हे पाणीपुरीचं पाणी आहे, ह्याच्यामध्ये मी पाणी घेतलं आहे, फ्रीजमधलं गार पाणी घ्यायचं म्हणजे छान लागतं. आणि त्याच्यामध्ये आता थोडंसंच पाणी आहे म्हणून त्याच्यामध्ये एक चमचा मी पाणीपुरीचा मसाला टाकला आहे. आणि ही जी आपली पुदिन्याची चटणी आपण वाटून घेतली होती ना, ती पुदिन्याची चटणी मी ह्याच्यामध्ये घातली आहे. त्यामुळे ह्या पाण्याला चांगली चव येते. बाकीचं त्यात पाणीपुरीच्या मसाल्यात मीठ वगैरे सगळं असतंच, त्यामुळे बाकी काय टाकायची गरज नाही. तसंच ह्याच्यामध्ये ना आपण बुंदी टाकू शकतो. बुंदी अस टाकली ना की खूप छान, म्हणजे दिसायला पण खूप छान दिसतं आणि मध्ये मध्ये ती बुंदी आपली पाणी पाण्याबरोबर येते. चवीत काय फारसा फरक पडत नाही, फरक पडत नाही. पण माझ्याकडे आज बुंदी नव्हती आणि मी आणायला पण विसरले, त्यामुळे मी आज बुंदी टाकली नाही आहे. पण तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्की टाका. आणि तसंच एस पी डी पीवर शेव टाकायला लागते म्हणून ती शेव घेतली आहे.
अशी ही मी सगळी तयारी करून घेतली आहे आणि ह्या पुऱ्यासुद्धा मी इथे तयार केलेल्या आहेत. आता त्या मी त्याच्यात घालते सगळं. आता पाणीपुरीच्या ह्या पुऱ्या आहेत ना, ह्याच्यामध्ये मी जास्त काही टाकणार नाही, थोडासा बटाटा टाकणार आहे कारण आमच्याकडे आवडतो म्हणून. नंतर हे रगडा टाकणार टाकणार आहे थोडा. आणि मी काय करते, एका पेल्यामध्ये किंवा एका ग्लासमध्ये वगैरे ना पाणीपुरीचं पाणी घेते आणि त्याच्यामध्येच ही चटणी दोन चमचे गोड चटणी टाकून ठेवते. म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला गोड चटणी टाका हे करा असं करत बसायला नाही लागत. एकदाच पाण्यामध्ये गोड चटणी घालून घेतली ना की तुम्ही रगडा घाला, तुम्हाला पाहिजे असेल तर बटाटा घाला आणि ते झालं की तुम्ही डायरेक्ट पाणी घातलं की तुमचं काम संपलं. म्हणजे मग तुम्हाला चटण्या अशा वेगळ्या वेगळ्या घालायला लागत नाहीत. ह्याच्यामध्ये मात्र एस पी डी पी बनवताना मी वरून चिंचेची चटणी टाकते आणि पाणीपुरीच्या ह्याच्यात मी एका पेल्यामध्ये पाणी करून घेते आणि त्याच्यामध्ये ती चटणी टाकून मिक्स करून घेते. म्हणजे एकदाच ते पाणी टाकलं की ते पाणी पाण्याला चांगली म्हणजे पुदिन्याची चव असते, नंतर ह्याची चिंचगुळाची चट चांगली चटणीची चव येते आंबट गोड, आणि एकदाच पाणी टाकलं की आपलं होतं. आता मी तयार करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी पाणीपुरीसाठी ह्या पुऱ्या घेतल्या त्या त्याच्यामध्ये मी आतमध्ये रगडा घातला आहे, त्याच्यावर थोडासा थोडा थोडा बटाटा टाकला आहे. आणि हे जे पाणी आहे मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे मी चटणी वगैरे वेगळी घालत बसत नाही. ह्या ज्या पाण्यामध्येच मी चिंचेची चटणी मिक्स करून म्हणजे हे आंबट गोड आणि पुदिन्याची चटणी आणि पाणीपुरीचा मसाला घालून हे पाणी तयार केलं आहे ते हे असं सगळं मी मिक्स करून घेते. म्हणजे आम्ही खायला बसलो ना काय ह्या पेल्याने कसं पाणी पुरीमध्ये पाणी ओतता येतं, मग पाणी एक एक ओताय, कारण ते पाणी ओतलं की लगेच ती पुरी मऊ पडते, त्यामुळे लगेच खायला लागते. आणि पाणी असं टाकायचं, बाकी मी रगडा वगैरे सगळं घालून ठेवलं आहे ह्याच्यामध्ये. आता एक एक फक्त घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि पाणी घालून एक एक पुरी खायची. असं हे पाणीपुरीसाठी तयार करून ठेवलं आहे, हे पाणी तयार करून ठेवलं आहे त्याचं. आणि इथे मी एस पी डी पी तयार केलं आहे, ह्याच्यामध्ये मी बटाटा टाकला आहे खाली, त्याच्याबरोबर रगडा टाकला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मी थोडासा कांदा आणि हे टाकलं आहे, त्याच्यानंतर दही घातलं आहे, दह्यावर चिंचगुळाची चटणी टाकली आहे, त्याच्यावर थोडंसं मी मीठ अगदी चिमूटभर असं भुरभुरवलं आहे, म्हणजे मग ते थोडंसं खाताना जरा चव चांगली लागते कांद्याला वगैरे ना, मिठाची मीठ असलं की चव चांगली लागते. थोडासा चाट मसाला टाकला आहे आणि त्याच्यानंतर मी वरतून शेव आणि कोथिंबीर घातली आहे. आणि आता खाताना आहे ना ह्याच्यात आम्हाला म्हणजे आता बाहेर घालतात की नाही मला माहीत नाही, पण आम्ही ना थोडंसं पाणीपुरीचं पाणीसुद्धा ह्याच्यावर टाकतो, त्यामुळे मग ते छान लागतं. असे हे आपल्या दो दोन्ही डिश तयार आहेत. इथे एस पी डी पी आहे आणि इथे पाणीपुरीच्या पुऱ्या तयार करून ठेवल्यात आणि हे पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि खायचं. आता आम्ही सगळेजण पाणीपुरीचा आस्वाद घेतो. तुम्ही पण कशी करता, तुम्ही पण मला सांगा कशी करता पाणीपुरी. अधूनमधून उन्हाळ्यात किंवा सुट मुलांना सुट्ट्या असतात त्यावेळेला असं काहीतरी वेगळं केलं की छान लागतं. आणि मला असं वाटतं नेहमी पाणीपुरी वगैरे बाहेर खाण्यापेक्षा आपण घरात करून खाल्लेली जास्त चांगली आहे, कारण आपण स्वच्छ असतं सगळं, पाणी चांगलं असतं आपलं आणि चटण्या वगैरे सगळं म्हणजे मी तरी घरीच करते. आजकाल बाहेर चटण्या सगळ्या विकत मिळतात पाणीपुरीच्या, उकडलेले मूग मिळतात, तुम्हाला सगळं बाहेर रेडीमेड मिळतं. पण ते करायला काय जास्त मेहनत लागत नाही, फक्त भिजवायचे आणि कुकरला शिट्टी घेऊन म्हणजे शिजवायचे एवढंच असतं. त्यामुळे मी सगळ्या चटण्या वगैरे सगळं घरी करते आणि म्हणजे घरचं असं छान स्वच्छ आणि साय हायजिनिक असतं. त्यामुळे तुम्ही पण अशीच पाणीपुरी करा आणि खा आणि मला मेसेज करून नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला. आवडलं असेल तर मला मेसेज नक्की करा. धन्यवाद.